तसे होऊ नये तसे होऊ नये यासाठी त्वरेने तोडगा काढण्याची आपली मागणी म्हणूनच सर्वथैव न्याय्य आणि रास्त आहे शेकडो वर्षे पारतंत्र्यात खितपत पडलेल्या आणि अत्याचारी सुलतानी राजवटींमुळे त्रासून गेलेल्या या, गे या भारतभूमीला लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करून फार मोठा दिलासा देणारे आदरणीय शिवछत्रपती आणि त्यांचे पराक्रमी मराठी मावळे यांचे स्थान भारताच्या इतिहासामध्ये एकमेवात द्वितीय आहे त्याच मराठा समाजातील असंख्य गरीब कुटुंब आजही विपन्नावस्थेमध्ये आहेत शिक्षण आणि रोजगाराचे प्रश्न गंभीर झाले आहेत त्याला योग्य तो न्याय मिळणे हे अत्यंत महत्वाचे आहे त्याचवेळी आणखी कोणत्या घटकावर अन्याय ही योग्य नाही त्यासाठी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आपले सर्व मतभेद विसरून इथल्या जनतेच्या भल्यासाठी एकत्र येऊन हो। या प्रश्नावर अधिवेशन घेऊन हो। तोडगा काढण्याची आपली मागणी अत्यंत योग्य आहे त्याला ब्राह्मण महासंघ बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीने आम्ही पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहोत पाठिंब्याबद्दल सर्व सर्व बांधवांचा मनपूर्वक आभारी आहे